हातात रुमणं एकच मागणं, कांद्याला रास्त भाव मिळालाच पाहिजे. मित्रांनो, काय आहे माहिती, याविषयी आपण माहिती घेऊयात. मित्रांनो, भव्य कांदा उत्पादक शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मित्रांनो, कारण सध्या शेतकऱ्याला कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 1000-1100 रुपये एवढा बाजारभाव मिळतोय. शेतकरी याच्याकडे काही ठोस उपाययोजना करत नाही आहे. मित्रांनो, यासाठी सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळवण्यात येत आहे की राज्यातील कांदा प्रश्नावरील ज्वलंत समस्यावर वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारतजी दिगोळे साहेब व संघटनेचे पदाधिकारी यांच्या नेतृत्वाखाली निद्रित व्यवस्थेत असलेल्या सरकारला जागा करण्यासाठी साक्री तालुक्यातील कासारे गावात भव्य कांदा उत्पादक शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व विभागातील शेतकरी बांधवांनी ज्वलंत प्रश्नांना फुंकर घालण्यासाठी यावेळी बहुसंख्येने उपस्थित राहावे. मित्रांनो, चलो कासारे, चलो कासारे, चलो कासारे. एकच लक्ष, कांद्यावर लक्ष, हातात रोमणं एकच मागणं, कांद्याला रास्त भाव मिळालाच पाहिजे. या मागणीसाठी शेतकरी संघटना ही आक्रमक झालेली आहे. मित्रांनो, भव्य कांदा उत्पादक शेतकरी यांचा मेळावा हा आयोजित करण्यात आला आहे. तो म्हणजे 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5:30 वाजता, स्थळ शिवतीर्थ बाजारपेठ, कासारे, तालुका साक्री, जिल्हा धुळे. धुळे जिल्ह्यातील कासारे येथे हा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मित्रांनो, प्रमुख उपस्थिती ही भारतजी दिगोळे हे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि नाशिक जिल्हाध्यक्ष जयदीप भदाने व नाशिक जिल्हा समन्वयक भगवान जाधव, केदारनाथ नवले नाशिकचे जे अध्यक्ष आहेत हे उपस्थित राहणार आहेत. यांच्या अध्यक्षतेखाली हे मेळावा जे आहे ते भरवण्यात येणार आहे. मित्रांनो, सध्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही आहे, पण ज्या संघटना आहेत बाकीच्या लगेचच संघटित होतात, पण शेतकरी संघटित होत नाही आहे. त्यासाठी कांद्याला बाजारभाव मिळावा व सरकारला जागे करण्यासाठी हा भव्य मेळावा आयोजन करण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. समस्त कांदा उत्पादक शेतकरी कासारे यांच्या माध्यमातून हा मेळावा भरवण्यात.